चॅनलवरती श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून महिलांसाठी घरी बसून व्यवसाय करण्याची, घरी बसून काम करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. दिवसातून तुम्हाला दोन ते तीन तास काम केलं तर आठ ते दहा हजार पगार तुम्ही कमवू शकता. अशा प्रकारचा हा व्यवसाय आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वयाची, शिक्षणाची, वेळेची कोणतीच अट नाही. सुरुवातीला फक्त आणि फक्त दोन हजार रुपये भरावे लागतात. दोन हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. ज्यांना हे काम करायचं आहे, दोन हजार रुपये ज्यांनी गुंतवायची तयारी आहे त्यांनी कृपया कॉल करा दिलेल्या नंबरवरती. कारण पहा, पैसे भरायचे म्हटलं की तुम्हाला थोडं जड वाटतं, अवघड वाटतं, पण कंपनीच्या नियमानुसार सुरुवातीला तुम्हाला दोन हजार रुपये भरावे लागतात. हा व्हिडिओ काही इतर व्हिडिओसारखा फ्रॉड नाही. पैसे भरले म्हणजे तुमचे पैसे बुडणार नाही. तुम्हाला गॅरंटेड काम मिळणार आहे, गॅरंटेड तुम्ही पैसे कमवू शकता. आणि ज्यांची तयारी आहे दोन दोन हजार रुपये भरण्याची त्यांनीच कृपया कॉल करा आणि श्री गृह उद्योगामध्ये जे काम दिलं जातं, जो व्यवसाय दिला जातो तो जॉईन करा. मशीन वगैरे काही दिली जात नाही, तुम्हाला हाताने काम करण्यासाठी दिलं जातं आणि सगळ्यात सोप्या पद्धतीने हे काम तुम्हाला करायचं आहे. ते शिकवलं पण जातं कसं करायचं आहे ते.